या हिवाळ्यामध्ये तुमच्या फॅमिलीसोबत तुम्ही कुठे हुरडा पार्टी करायला गेलात की नाही? जर नसेल गेलात तर आम्ही तुमच्यासाठी घेऊन आलोय देवगिरी हुरडा पार्टी आणि पिकनिक स्पॉट.
सुटना, कस सांगू राणी मला गाव सुटना, काय सांगू राणी मला गाव सुटना, कस सांगू राणी.
तुम्ही घेऊ शकता अशा निसर्गरम्य वातावरणात भोजनाचा आस्वाद.
मंदी माझ मावनाग अंग, जींच्या कापडामंदी दुनिया झाली कशी तंग, जो तो हाय राणी आपल्या धुंदीमधी दंग, माणसांनी माणसांचे सोडले का रंग, म्हाताऱ्याच्या धोतराची गाठ सुटना, काय सांगू राणी मला गाव सुटना, काय सांगू राणी मला गाव सुटना, कस सांगू राणी मला गाव सुटना.
तर मित्रांनो, पत्ता असेल देवगिरी.